हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेतच राहा, हसत राहा आणि हसत हसत माझा हा छानसा व्हिडिओ बघत राहा. तर आजचा शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल की त्यामध्ये सांगितलं होतं मी की रॅक खूप म्हणजे खूप अस्ताव्यस्त झाली आणि ती मला क्लीन करायची आहे. तुम्हाला मी एकदा दाखवते काय झालं आहे. बघू शकता इथून आणि असा व्ह्यू, आणि खूप अस्ताव्यस्त झाली. कुठलं सामान कुठं, कुठलं सामान कुठलं कुठं ठेवलं गेलं आहे. तर हे अश याच्यामुळं झालं आहे की हॉस्पिटलमध्ये मी दोन तीन दिवस डबा घेऊन जात होते एका मैत्रिणीला, त्यामुळं मग ते आवरल्याच गेलं नाही. आणि कसं रुई भांडे लावायची मग, कारण टाईम व्हायचा सकाळी, रुई भांडे लावून द्यायची ना. आपण कसं गडबडीत असलो तर काय सामान कुठं काय सामान कुठं असं ठेवून देतो. तर हे म्हटलं आज पूर्ण आवरून घेऊ, कारण ते खूप अस्ताव्यस्त दिसतंय, दिसताना पण व्यवस्थित वाटत नाही आणि मला ते अजिबात आवडत नाही. त्यामुळे आता आज आवरून घेणार आहे. आणि हा माझा आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे, म्हणजे मी रॅक कशी आवरते किंवा मग पूर्ण क्लिनिंग असं पुसून वगैरे पूर्ण करणार आहे. कारण दिवाळीला तर केलेलंच होतं पूर्ण घासून घुसून, आता फक्त वरचेवर मग जे धूळ बसली आहे ती पुसून आणि क्लीन करणार आहे आणि रॅक व्यवस्थित लावणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, म्हणजे मी क्लिनिंग कशी करते हे तुम्हाला बघायला भेटेल. चला मग आता लगेच सुरुवात करू, कारण वेळ पण भरपूर झालेला आहे. रोहीला क्लासला सोडून आले आणि त्यानंतर मग मी सुरुवात करते, कारण दिवसभर नाही जमत शक्यतो ती असल्यामुळे तिचा अभ्यास घेणं किंवा बाकी बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळं मग म्हटलं आता ती गेली आहे क्लासला तर मग एक दीड तासात पूर्ण होऊन जाईल. तर मग मी आता सुरुवात करते, म्हणजे माझं आवरेल आणि चला मग तुम्हाला पण बघायला भेटेल.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी इकडं जाळे काढून घेते आणि इथं किचनवर बघू शकता ही भांड्याची पाटीवर मी ओढणी टाकली आहे, कारण जे जाळे कातणीचे जाळे थोडेफार येतातच, तर मग ते खाली पडून ते पाटीमध्ये पडू नये, कारण ते घासलेले भांडे त्यावर पडू नये म्हणून तिथं ओढणी टाकून घेतली आणि सर्व झटकून घेतलं आणि खाली झाडून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर इकडं केली मी सगळे भांडे काढायला सुरुवात. तर मी आधी म्हणजे एक एक दोन दोन कप्प्यावरचे भांडे काढणार आहे, सगळे भांडे मी काढणार नाही आहे. आणि हा बॉक्स बघू शकता तुम्ही, आमच्या गोळ्या औषधांचा बॉक्स आहे. तर मी आता इथं थोडे थोडे सगळे भांडे काढून आणि पुसून घेणार आहे, म्हणजे पूर्ण जास्त क्लीन नाही करणार, कारण खराब झालेले नाही आहे, फक्त वरचेवर धूळ बसली आहे. कारण दिवाळीला मी चांगली साफसफाई केली होती, त्यानंतर मग एकदा गावावरून आल्यावर पण थोडीशी केली होती वरचेवर, पण आता खूपच अस्ताव्यस्त झालं, म्हटलं चला करून घेऊ. तर मी वरती हे सगळ्या बरण्या खाली काढल्या आणि रॅकवरचे पेपर सगळे काढले. तर हे रेड कलरचे पेपर आहे, हे पेपर मी टाकले होते, कसं व्यवस्थित राहतात ते. आणि पूर्ण रॅक मग मी आता ओल्या कापडाने पुसून घेते. हे कापड मी आधीच ओलं करून ठेवलं होतं आणि रॅक काय म्हणजे सारखी सारखी काढून घासणं तर होत नाही, त्यामुळे कपड्याने पुसून घ्यावा लागते. तर मी इथं व्यवस्थित पुसून घेतली आणि जे रॅकवरचे पेपर होते ते पण एका वेगळ्या कपड्याने व्यवस्थित पुसून आणि टाकून घेते आहे. आणि व्यवस्थित मग एक कपडा चांगला दुसरा ओला करून घेतला. म्हणजे हे नॅपकिन आहेत, हे माझ्याकडं बरेच पाच सहा नॅपकिन आहेत, मी एकाच कलरचे शिवाय, त्यामुळे ते तुम्हाला असं वाटू शकतं की ही तेच तेच नॅपकिन वापरते, पण तसं नाही, एकाच कलरचे त्यामुळे लक्षात येत नाही.
तर हे बघू शकता, हा डब्यात आहे ना सर्व काही आपल्या मसाल्याच्या पुड्या असतात त्या पुड्या आहे. आणि कधी कधी आपल्याकडून असं होतं की एखादा मसाला डब्यात सांडतोच, तर तसंच माझ्याकडून जो चिवडा मसाला आहे तो सांडला होता. तर मग तो मसाला म्हटलं काढून घेऊ डब्यातून, तर सगळ्या पुड्या काढून आणि मग तो मसाला मी काढून आणि टाकून दिला आणि ती बरणी व्यवस्थित पुसून ठेवून दिली. ह्या बाकीच्या ज्या बरण्या आहेत त्या सगळ्या मी व्यवस्थित पुसून घेते. कसं मला किचनची खिडकी ना जास्त वेळ उघडे ठेवायची सवय लागली आहे, त्यामुळे धूळ खूप येते. कारण इथं खाली जो रस्ता आहे त्याने मग खूप गाड्या वगैरे जातात आणि धूळ येतीच, त्यामुळे धूळ तर खूपच बसायला लागली एवढ्यात. तर मला आता खिडकी लावून घ्यावी लागत जाईल, कारण कसं मला असं काय वाटतं की व्हेंटिलेशन व्यवस्थित पाहिजे बा म्हणजे सगळ्या रूममध्ये, त्यामुळे मी खिडक्या उघड्या फो ठेवते. पण मग त्याचं मलाच सगळं काही जे होईल ते आवरावं लागतं मग धूळ जर झाली तर. तर बघू शकता मी वरती आता बरण्या ठेवून घेते आहे आणि धूळ जास्तच येऊ राहिली आता एवढ्यात, काय होतं आहे काही कळत नाही, खूपच धूळ येते. आणि किचनचं कसं म्हणजे माझं तेलकट वगैरे जास्त नसतं उडत, कारण खिडकी उघडी असल्यामुळे वाफ निघून जाते आपण जी फोडणी देतो ती, त्यामुळे एवढं भांडे तेलकट नाही होते, पण धुळीचे खूप खराब होत आहे. तर मी इथं सगळे भांडे आता ठेवून घेतले व्यवस्थित सगळं लावून आणि सगळे आता पुढचे काढायला सुरुवात केली. तर हा सोरा आहे, त्याच्यातल्या चाळण्या दिवाळीच्या वेळेस काढल्या होत्या, त्या काही ठेवल्या गेल्या नव्हत्या, तर त्या व्यवस्थित मी इथं पॅक करून आणि ठेवून दिल्या. आता तो सोऱ्या पण वरती ठेवून द्यावा लागेल, कारण काय जास्त त्याची नंतर गरज नाही पडत. आणि ह्या तांब्यामध्ये मग सगळे काय आपले सुपारी वगैरे जे पूजेचं साहित्य आहे ते मी ठेवत असते, म्हणजे सुपारी, हळकुंड, ते पूजेचं साहित्य मी मग त्या मोठ्या जगामध्ये ठेवून घेतलं आणि बाकी सगळे मग डबे पुसून घेतले. इथं मला साफसफाई करता करता एक जुनी गोष्ट आठवली लग्नाच्या आधीची, की काय व्हायचं म्हणजे मला साफसफाईची पहिल्यापासूनच आवड होती आणि मी काय करायचे, कॉलेजवरून आले किंवा शाळेतून आले का माझं ते चालूच राहायचं. म्हणजे किचनवरचे जे पेपर आहेत ते कसं ओले जर ग्लास ठेवले तर मग खराब होते, मग ते ओले झाले का मी सारखे ते काढायचे, चेंज करत राहायचे. तर म्हणजे मला कोणी कोणी असं म्हणायचं काय सारखं सारखं तेच करत राहती, पण मला त्याचा आत्ता फायदा होतो आहे. कारण कसं जेव्हा आपल्या घरात साफसफाई असते तेव्हाच लक्ष्मी नांदते आपण असं म्हणतो, आणि ती सवय मला ती पडली लहानपणापासून ना, तर मग मला आता पण असं खराब जर दिसलं घरात किंवा धूळ वगैरे अस्ताव्यस्त असं दिसलं तर मला ते नकोसं होतं आणि मग माझी जास्त चिडचिड होती, त्यामुळे मी मग ती साफसफाईकडे थोडं जास्तच लक्ष देत राहते आता. आणि कसं आपल्याला एखादी सवय जर पहिल्यापासून अंगवळणी पडलेली असली तर ती करायला आपल्याला जड जात नाही. म्हणजे कुठलीही गोष्ट असो ती, म्हणजे घरातली असो, बाहेरच्या कामाच्या बाबतीतली कोणतीही गोष्ट असो, आपल्याला ती करायला जड जात नाही. तशाच प्रकारे आता माझं होतं आहे, म्हणजे मी पटपट आता आवरून घेते आहे आणि इथे सगळे भांडे काढून आणि व्यवस्थित रॅक पुसून घेते मी ओल्या कपड्याने, ते कपडा वे म्हणजे धुवून घेते खराब जर मला वाटला तर.
तर बघू शकता इथं. आणि माझ्याकडं जे पेपर आहेत ते लाल पेपर ते मे बी यांनी आणलेत, कुठून आणले ते नाही सांगू शकत मी, पण ते खूप म्हणजे छान आहे रॅकवर ठेवायला, म्हणजे ओला ओलसर पण होत नाही ते. आणि जास्त असं कसं आपण पेपर ठेवले तर ते पार असे कडक होऊन जातात जर पाण्याने ओले जर झाले तर, तसं हे ते लाल कागद आहे ते होत नाही, तर छान आहे ते. पण माझ्याकडे नेमके ते जास्त नव्हते, वरचे तीनच कप्पे झाले मे बी लाल कागदांचे. आणि खाली मग मला मी कॅलेंडर फाडून आणि कॅलेंडर टाकले, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. एवढं पूर्ण साफसफाई करायला मला जवळजवळ दीड तासाचा वेळ गेला. जे डीप क्लिनिंग नव्हती करायची तरी पण वेळ गेला, कारण व्हिडिओ शूट करायचा म्हटलं का मग वेळ जातोच, कारण तो कॅमेरा धरून शूट करणं सगळं. आणि भांडे पण माझ्याकडं खूप काही असे मी वापरायला ठेवलेले नाही आहेत, कारण आम्ही तिघंच आहेत, मग त्या मानाने तेवढेच भांडे पाहिजे वापरायला. जास्त भांडे ठेवले का मग ते आपल्यालाच आवरावं लागतं. ते किचन दिसायला छान दिसतं जास्त भांडे असल्यावर, पण आवरावं तर आपल्यालाच लागतं, त्यामुळे ते अगदी थोडकेच ठेवलेत मी. कारण कसं मग पसारा झाला की आणि भांडे जास्त असेल तर आपण कसं भांडे काढतच राहतो घासायला. आणि मला तर एक सवय पडली आहे की म्हणजे थोडं जरी ग्लास असं एखाद्याने पाणी प्यायला घेतला का लगेच धुवायला टाकायचं. आमची रुई तर तशीच करती, साधा पाणी प्यायला ग्लास घेतला की लगेच घासायला टाकती. त्यामुळे सगळे भांडे जवळजवळ घासायला निघतात माझे. जास्त काही असं रॅकवर भांडेच नाही राहत. सकाळी पूर्ण आणि संध्याकाळी पूर्ण असे बरेचसे भांडे माझे घासूनच जातात. फक्त मेन डब्यांचा प्रश्न राहतो, तर डबे पण आपण कसं कधी मध्ये घासतच असतो जर चिकट वाटले तर.
आता मी इकडं बरण्यांचा कप्पा आवरायला काढल्या, सगळ्या बरण्या आधी खाली काढून घेतल्या आणि त्यानंतर मग ते पेपर वगैरे काढून आणि पुसून घेतले. त्यानंतर मग आता ओल्या कपड्याने सगळ्या बरण्या पुसून घेते. आणि परत मी एकदा सांगते, माझ्याकडे हे जे नॅपकिन आहेत ते चार पाच आहेत, त्यामुळे मी ते चेंज केले. परत तुम्ही म्हणाल की त्याच त्याच नॅपकिननी रॅक पुसती, हे पुसती, ते पुसती, तर तसं नाही आहे. मी वेगळा नॅपकिन घेतला होता परत डबे पुसण्यासाठी, कारण कसं धूळ बसलेला नॅपकिन मी जर परत वापरलं तर परत त्याच्यावरती धूळ बसणार आहे आणि ते आवरल्यासारखं पण वाटणार नाही. त्यामुळे मग म्हटलं दुसराच घेऊया आता, कारण कसं धूळ होतीच बरण्यांच्या झाकणावर, तर धूळ भरपूर बसलेली होती, कारण धूळ बसतच राहते. आणि मी दोन तीन दिवस अजिबातच लक्ष नाही दिलं, कारण मला डबा घेऊन जावा लागायचा, मैत्रीण ॲडमिट होती त्यामुळं, आणि तिचं कसं करायला कोण नव्हतं घरी, त्यामुळं मग म्हटलं हाय जवळ तर मग मी देऊ शकते, तर मग मी ते केलं, कसं मदत म्हणून केलं, तर एवढं काही नाही, मग त्यामुळे ते केलं. आणि मग माझी रुई बरंच काम करायची घरामध्ये, मला उशीर व्हायचा सकाळी, तर मग भांडे लावायची, तिला भांडे लावायचं चांगलं जमतं, तिचा जेवढा हात पुरतो तेवढे सगळे भांडे मग ती लावून द्यायची. त्यामुळे कोणतं कुठं ठेवायची, कोणतं कुठं ठेवायची, त्यामुळे ते खूप अस्ताव्यस्त होऊन गेलं होतं. कसं माणूस म्हणतो ना, एक हाती काम असल्यावर मग नाही होत अस्ताव्यस्त, आणि जर माणसं वाढले मग काम करण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात आणि मग ते सगळं अस्ताव्यस्त होऊन जातं.
आणि ते सगळं झाल्यानंतर इकडं मी घेतले जे भांडी पाटीतले भांडे होते ते लावून म्हटलं सगळं व्यवस्थित स्वच्छ करूनच घेऊ एकदा, आता सुरुवात केलीच आहे तर. कारण पाटीतले भांडे लावायचं मला खूप कंटाळा येतो, खरं सांगते मी, मला ते नकोसं वाटतं लावायला, पण मग काय करणार, ते लावावं तर लागताच. तर मी सगळे भांडे इथं व्यवस्थित लावून घेतले. आणि असंच माझं अरेंज असतं नेहमी किचन, जास्त काय अस्ताव्यस्त होत नाही.
तर माझी रॅक तर आता आवरून झाली आणि तुम्ही बघू शकता, हे बघू शकता अशी आवरून झाली आणि व्यवस्थित वाटते आता कसं आवरल्यावर. फक्त आता हंडा घासून पाणी भरायचंय आणि हे असं आवरून झालंय. पण मेन म्हणजे किचन खाली तुम्हाला पसारा दाखवते किती झालाय आता, हे बघू शकता तुम्ही इकडं पण आणि इकडं पण. तर यातले बरेचसे डबे ना, म्हणजे आता हे मी एकात एक घालून ठेवत असते. ते कसं दिवाळीच्या आता फराळाचे डबे आहेत ते आता एकात एक घालून ठेवायचे मला. तर आता जेवढे घासायचे तेवढे मी उद्या आवरते, फक्त जे पुसून ठेवायचे ते पुसून घेते व्यवस्थित आणि क्लीन करून घेते, आणि बाकीचे जे घासायचे आहेत ते मग उद्या आवरते. आता एवढं आधी क्लीन करून घेते आणि मग भेटते, कारण व्हिडिओ शूट करता करता आणि क्लीन करता करता वेळ होऊन जाईल. आणि आता बघू शकता तुम्ही सात वाजले कंप्लीट आणि मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्यामुळे हे पटपट क्लीन करून घेते मी आणि मग दाखवते तुम्हाला कसं होतं. माझं आता पूर्ण किचन आवरून झालं आणि बघू शकता तुम्ही कसं दिसतंय. हे बघा इकडं पण कोपऱ्यात खूप पसारा होता, तर पूर्ण आता आवरला मी, जास्त काही ठेवलं नाही, काटा आणि एक डबा. आणि इथं खाली हे डबे, यातले दोन डबे घासून आणि एकात एक ठेवून द्यायचे, म्हणजे ते दिवाळीच्या फराळाचे डबे आहेत. आणि वरती ज्या टोपल्या आहेत त्यात आहे भाजीपाला. बाकी सर्व क्लीन झालंय आणि मोकळं पण झालंय. फक्त आता हे किचन राहिलंय, ते किचन आता स्वयंपाक करायचा आहे मला, तर ते पुसून घेणार आहे मी स्वयंपाकाच्या वेळेस आणि मग स्वयंपाक करणार आहे.
तर माझी पूर्ण साफसफाई करून झाली आहे, बघू शकता तुम्ही, आणि सगळं व्यवस्थित लावलंय. म्हणजे धूळ खूप झाली होती ते आवरून झालं, इकडं खाली पण सगळं आवरून झालं आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग आता या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा माझा साफसफाईचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हो लाईक करत जा नक्की, आणि सबस्क्राईब केल्यावर घंटीचं बटन दाबत जा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करत जा, त्यामुळे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.